Hello friends, welcome back to Spirituality by Rakesh Deshpande. आज आपण एक क्विक व्हिडिओ करतोय, एक शॉर्ट व्हिडिओ करतोय, एक कॅज्युअल व्हिडिओ करतोय. आपल्या एका यूट्यूब व्हिडिओवर एका व्ह्युअरची कमेंट आली होती की त्यांनी सजेस्ट केलं होतं की एखादी सिरीज स्टार्ट करा उपनिषदवर. ओके, सो आज आपण सिरीज स्टार्ट करत नाही आहोत, तर आपल्या विषयाला धरून असलेली एक गोष्ट आहे उपनिषदामधली, जी consciousness किंवा चैतन्य किंवा आपण ज्याला सूक्ष्म घटक म्हणतो आपल्या अंतरंगामध्ये वसत असलेला, त्याला डिस्क्राईब करणारी ही गोष्ट आहे. सो ही गोष्ट आज आपण त्यांच्यासाठी वाचून दाखवूयात. ओके, सो स्टार्ट करूयात. तर ही गोष्ट छांदोग्य उपनिषदामधून घेण्यात आलेली आहे. अरुणी जगदालक नामक एक ऋषीमुनी होते. त्यांना श्वेतकेतू नामक एक पुत्र देखील होता. हा श्वेतकेतू बारा वर्षांचा होईपर्यंत फक्त खेळण्या बागडण्यातच रमत असे. त्याच्या पित्याला वाटे की अजून काही काळात हा स्वतःहूनच अध्ययनात लक्ष देईल, काही शिक्षण घ्यायची इच्छा व्यक्त करेल, पण तसे काही घडले नाही. शेवटी एक दिवस न राहून ऋषींनीच त्याला आपल्याकडे बोलावले व म्हणाले, पुत्र श्वेतकेतू, तू आता बारा वर्षांचा झालेला आहेस. मला वाटते की तू आता एक योग्य गुरु शोधावास आणि त्यांच्याकडे राहून ब्रह्मचर्य पाळून वेदांते शिक्षण घ्यावेस. आपण ब्राह्मण आहोत, आपल्या वंशात वेदांते शिक्षण घेतल्याशिवाय आजपर्यंत कोणीही राहिलेले नाही. तसेच ब्राह्मणाचे गुण अंगी वसवून न घेता केवळ नामधारी ब्राह्मण बनून राहणे देखील योग्य नाही. तुला वेदांचे अध्ययन करून न ब्रह्मनाला जाणून घ्यायलाच हवं. याच्या आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण पाहिलेलं आहे की आत्मतत्व किंवा सूक्ष्म घटक, एक्स एलिमेंट, chetana, consciousness हे जे आहे त्याला वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळी नावं देण्यात आली होती. तसंच अद्वैत वेदांतमध्ये त्याला ब्रह्मन किंवा atman देखील शब्द वापरण्यात आलेले आहेत. तर त्याला जाणून घेण्याबद्दल इथे भाष्य चालू आहे. पित्याच्या आज्ञेनुसार श्वेतकेतू वेदांचे अध्ययन करण्यास तयार झाला. त्यानुसार त्याने एक योग्य गुरु शोधला आणि वयाच्या बाराव्या वर्षीच गुरुगृही राहून स्वतः ब्रह्मचर्य पाळून वेदांचे अध्ययन करण्यास त्याने सुरुवात केली. अशा प्रकारे वयाच्या चोवीसाव्या वर्षापर्यंत गुरुगृही राहून ब्रह्मचर्य पाळून त्याने वेदांचे अध्ययन केले. चारही वेदांचे पूर्ण अध्ययन करून झाल्यावर त्याने गुरुची आज्ञा घेतली व तो स्व स्वगृही परत आला. पण आता त्याला वाटू लागले की मी चारही वेदांचे पूर्णपणे अभ्यास केलेला असल्यामुळे आता मी विद्वान झालो आहे. माझ्यासारखा पंडित कोणीच नाही. मी सर्व परीने विद्वान आणि बुद्धिमान झालेलो आहे. असा विचार करून त्याच्या मनात स्वतःच्या ज्ञानाचा गर्व निर्माण झाला आणि तो उद्धट तसेच विनयरहित होऊन आपल्या पित्याला नमस्कार न करताच त्याच्यासमोर जाऊन बसला. आपल्या मुलाचे हे नम्रता रहित वागणे पाहून अरुणी ऋषींनी ओळखले की श्वेतकेतूला त्याने मिळवलेल्या वेदांच्या ज्ञानाचा गर्व झाला आहे. तरी देखील ते आपल्या मुलावर रागवले नाहीत. ते त्याला म्हणाले, हे श्वेतकेतू, तू गुरुगृही राहून ब्रह्मचर्य पाळून असे काय शिकून आला आहेस की स्वतःला विद्वान समजू लागला आहेस?
तुला कशाचा एवढा गर्व झाला आहे? अरे मुला, ज्ञानाबरोबर कायम विनय शोभत असतो, गर्व नाही. मनात जेव्हा गर्व निर्माण होतो तेव्हा सर्व दुर्गुण देखील निर्माण होऊ लागतात. गुरूंकडे वेदांचा अध्ययन करून तू जर खरंच विद्वान पंडित झाला असशील तर माझ्या या प्रश्नाचे उत्तर दे. आता हा जो काही त्यांनी त्याला प्रश्न विचारलेला आहे तो प्रश्न नीट लक्ष देऊन ऐका. असे काय आहे जे ऐकण्याने न ऐकलेल्या इतर सर्व गोष्टी देखील ऐकल्या जातात? ज्या एकाचा विचार केला असता न विचार केलेल्या इतर सर्व गोष्टींचा देखील विचार केला जातो. ज्या एकाच्या ज्ञानामुळे ज्ञान नसलेल्या इतर सर्व गोष्टींचे देखील ज्ञान होते. ऋषी अरुणींचे हे प्रश्न ऐकताच श्वेतकेतूचा गर्व ओसरला. त्याने विचार केला की अशी कुठलीच गोष्ट मला माहीत नाही जिच्याबद्दल आपले वडील विचारत आहेत. मी उगाचच माझ्या ज्ञानाचा गर्व करत होतो. असा विचार करून तो उठला आणि ऋषी अरुणींच्या चरणांपाशी येऊन बसला. त्यांच्या पाया पडला आणि हात जोडून म्हणाला, ज्या एका गोष्टीच्या ऐकण्याने, विचार करण्याने आणि ज्ञान मिळवण्याने इतर सर्व गोष्टी ऐकल्या जातात, विचार केल्या जातात आणि त्यांचे ज्ञान मिळवले जाते, ती एक गोष्ट मला माहीत नाही. तुम्हीच मला ती गोष्ट काय आहे हे सांगावेत. त्यावर ऋषी अरुणी म्हणाले, हे मुला, जसे मातीचे ज्ञान झाले असता, तर हे जे एक्सप्लेनेशन आहे हे consciousness साठी किंवा चैतन्य किंवा आपण आत्मतत्व म्हणू, सूक्ष्म घटक म्हणू, एक्स एलिमेंट म्हणू, त्याचं स्वरूप नक्की कसं आहे हे डिस्क्राईब करण्यासाठी त्यांचं हे उत्तर, त्यांचं हे एक्सप्लेनेशन उत्तम आहे, एकदम खूप छान आहे. ऋषी अरुणी म्हणाले, हे मुला, जसे मातीचे ज्ञान झाले असता घडा, फुलदाणी वगैरे मातीच्या भांड्यांचे देखील ज्ञान होते आणि समजते की ही मातीची भांडी सत्य नाहीयेत, ती तर केवळ वाणीचे विकार आहेत, सत्य तर फक्त माती आहे. येते लक्षात? हे मुला, जसे सोन्याचे ज्ञान झाले असता बांगड्यांचे, कुंडलांचे वगैरे सोन्याच्या दागिन्यांचे देखील ज्ञान होते आणि समजते की हे सोन्याचे दागिने सत्य नाहीयेत, ते तर केवळ वाणीचे विकार आहेत, सत्य तर फक्त सोने आहे. हे मुला, जसे लोखंडाचे ज्ञान झाले असता अडकित्ता, तलवार वगैरे लोखंडाच्या हत्यारांचे देखील ज्ञान होते आणि समजते की ही लोखंडाची हत्यारे सत्य नाहीयेत, ती तर केवळ वाणीचे विकार आहेत, सत्य तर फक्त लोखंड आहे. असेच असते ते ज्ञान देखील, अशीच असते ती गोष्ट देखील. यावर श्वेतकेतू म्हणाला, हे पिता, माझ्या विद्वान गुरूंना देखील अशी गोष्ट माहीत नसणार जिला जाणून घेतले असता इतर सर्व गोष्टींना देखील जाणले जाते. गुरूंना माहीत असते तर त्यांनी मला देखील सांगितले असते, त्यामुळे आता आपणच मला त्या वस्तूचे ज्ञान द्यावेत.
ऋषी अरुणींनी सांगायला सुरुवात केली, ही जी सृष्टी किंवा ब्रह्मांड आपल्याला दिसत आहे त्याची निर्मिती व्हायच्या आधी फक्त एक अद्वितीय सत्य अस्तित्वात होतं. त्या एक असलेल्या सत्य ब्रह्मने अनेक होण्याचा संकल्प केला. असा संकल्प करून त्याने आधी तेज उत्पन्न केले, मग जल उत्पन्न केले आणि मग अन्न उत्पन्न केले. या तीन तत्वांच्या मिश्रणानेच जगातील सर्व वस्तू बनलेल्या आहेत. यावर श्वेतकेतू म्हणाला, हे पिता, मला हा विषय अजून थोडा समजावावा. ऋषी अरुणींनी परत सांगायला सुरुवात केली. जसे दह्याचे मंथन केले असता त्याचे सूक्ष्म सार तत्व लोणी वर तरंगू लागते, तसेच जे अन्न खाल्ले जाते त्यांचे सूक्ष्म सार अंश मन बनते, जलाचे सूक्ष्म अंश प्राण बनते आणि तेजाचे सूक्ष्म अंश वाक बनते. खरे पाहता मन, प्राण आणि वाणी याचे मूळ रूप हे सतच आहे. सगळ्याचेच मूळ तसे पाहता सतच आहे. तेच परम आश्रयस्थान आहे, अधिष्ठान आहे. सतची कार्ये, नाना प्रकारच्या आकृत्या हे सगळे वाणीचे विकार आहेत, नाममात्र आहेत. हे सत अणुसारखे सूक्ष्म आहे. या समस्त जगाचा हाच आत्मा आहे. जसे दोरीचा सर्प भासतो तसंच या सतचं देखील हे जग भासते. हे श्वेतकेतू, ते सत्य देखील तूच आहेस. जसे मधमाशा निरनिराळ्या फुलांमधून रस गोळा करून तो रस एकत्र करून एक मध बनवतात, पण त्या मधाला माहीत नसते की मी आंब्याच्या झाडाचा रस आहे की गुलाबाच्या झाडाचा रस आहे. त्याचप्रमाणे निद्रा अवस्थेत जीव सत वस्तू बरोबर एकरूप होत असतो, तेव्हा त्याला हे माहीत नसते की आपण सत बरोबर एकरूप झालेले आहोत. निद्रा अवस्थेतून जागृत होऊन ते परत आपापले आधीचे वाघ, सिंह, वृक्ष, कीटक, डास असे शरीर प्राप्त करतात. हे जे सूक्ष्म तत्व आहे हाच आत्मा आहे, हेच सत आहे आणि हे श्वेतकेतू ते सत वस्तू तूच आहेस. यावर श्वेतकेतू म्हणाला, हे पिता, मला हा विषय अजून थोडा समजावा असे वाटते. ऋषी अरुणींनी परत समजावायला सुरुवात केली. जसे समुद्राच्या पाण्यापासूनच ढगांच्या मार्गाने तयार झालेली गंगा वगैरे नदी अंततः येऊन समुद्रालाच मिळते व आपले नाव व रूप त्यागते, त्यावेळेस त्या नदीची गंगा किंवा नर्मदा अशी ओळख देखील नष्ट होते. ती आता स्वतःला गंगा किंवा नर्मदा किंवा नदी समजत नाही आणि आता ती संपूर्णपणे समुद्रात मिसळलेली असते आणि परत ढगांच्या मार्फत वृष्टीद्वारा समुद्रातून बाहेर निघून येते आणि आता ती स्वतःला नदी समजू लागते. अशा प्रकारे हे जीवसुद्धा सतमधून निघून परत सतमध्येच विलीन होत असतात आणि त्यातूनच परत निघत असतात. पण त्यांना हे माहीत नसते की ते सतमधून आलेले आहेत आणि आता ते परत वाघ, सिंह, वृक्ष, कीटक, डास किंवा मनुष्य म्हणजेच आधी जे होते तेच परत बनतात. हे जे सूक्ष्म तत्व सर्वांचा आत्मा आहे तेच सत आहे. हाच आत्मा आहे आणि हे विश्वकेतू, हे सत तूच आहेस.
ऋषी अरुणी पुन्हा म्हणाले, मोठ्या वृक्षावर जर कोणी जखम केली तर तो वृक्ष त्या एकाच जखमेने सुकून जात नाही, तो वृक्ष जिवंतच राहतो आणि त्या जखमेतून रस वाहत राहतो. त्या वृक्षामध्ये छेद केल्यावर देखील तो सुकत नाही, छेदमधून देखील रस वाहत राहतो. असेच अग्रभागावर छेद केल्यावर देखील तो जिवंतच राहतो आणि त्यातून रस टपकू लागतो. जोपर्यंत त्यात जीवात्मा व्यापलेला असतो तोपर्यंत तो मुळांद्वारे जलग्रहण करत आनंदाने राहतो. जेव्हा या वृक्षाच्या एका फांदीमधून जीवात्मा निघून जातो तेव्हा ती फांदी सुकते. जेव्हा दुसऱ्या फांदीतून निघून गेल्यावर दुसरी आणि तिसऱ्या फांदीतून निघून गेल्यावर तिसरी फांदी सुकत असते. आणि जेव्हा हा जीवात्मा पूर्ण वृक्षाचाच त्याग करतो तेव्हा ते वृक्ष पूर्णच सुकून जाते. मानवी शरीराचे देखील असेच आहे. शरीर देखील जेव्हा जीवरहित होते तेव्हाच त्याचा मृत्यू होतो. जीवात्म्याचा कधीच मृत्यू होत नसतो. हे जीवरूपी सूक्ष्म तत्वच आत्मा आहे, हे सत आहे आणि हे श्वेतकेतू, हे सत वस्तू देखील तूच आहेस. यावर श्वेतकेतू म्हणाला, मला अजून ऐकवा. त्यावर त्याचे पिता अरुणी म्हणाले, अच्छा जा, एक मोठं फळ आण, मग तुला समजावतो. श्वेतकेतू एक फळ घेऊन आला. त्यावर त्याला पिता म्हणाले, याला कापून बघ, याच्या आत काय आहे. श्वेतकेतूने फळ कापून आत पाहिले आणि म्हणाला, यात लहान लहान बिया आहेत. ऋषी म्हणाले, अच्छा, एक बीला फोडून बघ, त्यात काय आहे. श्वेतकेतूने एक बी फोडून बघितली आणि म्हणाला, यात तर काहीच नाही. त्यावर त्याचे पिता म्हणाले, हे पुत्र, तुला यात वटबीचा सूक्ष्म भाव दिसत नाही? या अत्यंत सूक्ष्म तत्वामधूनच महान वटचे झाड निघत असते. जसे हे अत्यंत सूक्ष्म what be त्या महान वृक्षाचा आधार आहे, असेच सूक्ष्म सत आत्मा या समस्त स्थूल जगतचा आधार आहे. हे मुला, मी सत्य बोलतोय, तू माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव. हे जे सूक्ष्म तत्व आत्मा आहे ते सत आहे आणि हाच आत्मा आहे आणि हे विश्वकेतू, हे सत वस्तू देखील तूच आहेस. मुनी पुढे म्हणाले, एक माणूस चोरीच्या संशयावरून पकडला जातो आणि त्याला विचारलं जाते की तू चोरी केलीस की नाही. तो अस्वीकार करतो. तेव्हा राज्याचे अधिकारी जळती कुऱ्हाड त्याच्या हातात आणून द्यायची आज्ञा करतात. कुऱ्हाड आणली जाते. जर त्याने खरंच चोरी केली असेल आणि खोटे बोलून सुटण्याचा प्रयत्न करत असेल तर आत्म्याला असत्याशी जोडले गेल्या कारण कुऱ्हाडीला हात लावताच त्याचा हात जाळून जातो आणि त्याला अपराधासाठी दंड दिला जातो. पण जर तो चोर नसेल आणि सत्य बोलत असेल तर आत्म्याला सत्याबरोबर जोडलेले ठेवल्यामुळे त्याचा हात त्या कुऱ्हाडीने जळत नाही आणि तो बंधनमुक्त होतो. अशा प्रकारे सत्यामुळे जळत्या कुऱ्हाडीपासून सत्य बोलणाऱ्याचे रक्षण होते. याने हे सिद्ध होते की जीव सत आहे, तो सत्य आहे, तोच आत्मा आहे आणि हे श्वेतकेतू, तो आत्मा देखील तूच आहेस. अशा प्रकारे पिता ऋषी अरुणींकडून आत्म्यासंबंधी ज्ञान मिळवून पुत्र श्वेतकेतू कृतार्थ झाला.
सो गाईज, छांदोग्य उपनिषदातली ही गोष्ट होती आणि आपल्या एका व्ह्युअरनी केलेल्या रिक्वेस्टवरून किंवा आपल्या व्ह्युअरनी केलेल्या कमेंटवरून आपण ही गोष्ट घेतली होती. आणि ही गोष्ट देखील, ही कथा देखील हेच सांगते की आत्म्याचे खरे स्वरूप कसे आहे. त्यात जे मगाशी त्यांनी एक रूपक वापरलं होतं की मातीचा घडा, मातीचा माठ, याच्यामध्ये कॉमन काय आहे, तर त्यामध्ये माती कॉमन आहे किंवा माती हेच खरं सत्य आहे, बरोबर. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं होतं की सोन्याचे दागिने निरनिराळे असतात, पण त्या सगळ्यामध्ये कॉमन काय किंवा त्या सगळ्यामध्ये सत्य काय, तर सोनं हे सत्य आहे. जसं सोनं हे सत्य आहे आणि वाणीच्या विकारामुळे आपण त्याला वेगवेगळ्या दागिन्यांची नावं देत असतो, त्याचबरोबर माती हे सत्य आहे आणि वेगवेगळ्या वाणीच्या विकारामुळे आपण त्याला वेगवेगळ्या आकारांची नावं देत असतो, पण सत्यामध्ये माती किंवा सोनं हे मूळ सत्य आहे. मानवी शरीराबद्दल देखील सांगताना उपनिषद हेच सांगतं की मानवी शरीराच्या अंतरंगामध्ये जो सूक्ष्म घटक वसलेला आहे तो सूक्ष्म घटकच खरं सत्य आहे. त्या सूक्ष्म घटकाचेच आपण सगळे निरनिराळे आकार आहोत आणि वाणीच्या विकारामुळे आपल्याला असं वाटतंय की आपण म्हणजे कोणीतरी वेगळी आयडेंटिटी आहोत. जसं मातीच्या माठाला वाटतं की तो माठ आहे, बरोबर, किंवा सोन्याच्या बांगड्यांना असं वाटतं की त्या बांगड्या आहेत, पण इन रियालिटी ते सोनंच आहे, इन रियालिटी ती मातीच आहे. तसंच इन रियालिटी आपलं खरं स्वरूप देखील तो सूक्ष्म घटकच आहे, अजून काहीच नाही. सो गाईज, ही होती उपनिषदामधली गोष्ट. आपल्या एका व्ह्युअरच्या कमेंटवरून आपण ही गोष्ट आज कव्हर केलेली होती. तसंच तुम्हाला देखील काही काही गोष्टी ऐकायच्या असतील तर त्या गोष्टी कमेंटमध्ये सांगा, आम्ही नक्कीच त्या कव्हर करू. तुम्हाला देखील जर काही कन्सेप्ट्स क्लिअर करून हव्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्ही नक्की त्या कन्सेप्ट कव्हर करू. काही शंका असतील तर त्यासुद्धा विचारा, आम्ही नक्की त्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करू. सो हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. आणि आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.